नमस्कार मंडळी, welcome back to the channel. आज आपण आलो आहोत इतिहास, कला आणि शांततेचं शहर म्हणजे Hampi. संध्याकाळचे साधारण साडेसात वाजले होते आणि आम्ही अखेर Hampi ला पोचलो. दिवसभरचा प्रवास थोडा थकवणार होता. तर सर्वात आधी आम्ही एक छानशी रूम शोधली. बजेट फ्रेंडली आणि नीटनेटकेपणा पाहिजे होता आणि रेंट होता जवळजवळ पंधराशे रुपये. रूम पाहताक्षणीच आम्ही ठरवलं, बस इथेच थांबूया. रूम घेतल्यानंतर आमच्या पहिल्या स्पॉटची सुरुवात झाली. तर आम्ही विरूपाक्ष मंदिर बघायला चाललो होतो. रात्रीचा शांत माहोल होता आणि मंदिराजवळ ऐकू येणारे घंटानाद, वेगळीच वाईब होती. मंदिरात आत गेलो तर तिथे भेटली लक्ष्मी नावाची हत्तीन. मंदिरातील हत्तीन, तिचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. काय दे, हा ठेव आधी की त्याला त्याला दे की. हा. हे आहे Hampi मधील मार्केट. तर आम्ही थोडंसं फिरलो. त्यानंतर भूक लागली आम्हाला, तर आम्ही मधलं ऑथेंटिक जेवण शोधत होतो. तर आम्हाला छोटंसं असं हॉटेल गावलं, पण खूप छान होतं. थाळी सिंपल पण टेस्ट चांगली होती. किंमत फक्त दीडशे रुपये होती. Hampi मध्ये असं सिंपल पण ऑथेंटिक जेवण मिळणं म्हणजे एक ट्रीट आहे. परत रूमवर आलो, थोडं प्लॅनिंग केलं, दुसऱ्या दिवशी कसं जायचं, कुठं फिरायचं, त्याचं प्लॅनिंग करून आम्ही सरळ झोपी गेलो. हा व्लॉग एवढाच, फक्त अपडेट की आम्ही Hampi ला पोचलो, पण main Hampi exploration, sunrise, temples, history आणि ॲडव्हेंचर हे सगळं पुढच्या एपिसोडमध्ये. So don't forget to like, share and subscribe. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.